आराम
बुडल का मधी?
नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदीकाठावर आज सकाळी पोलीस विभागाने एक मोठी कारवाई करत अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर धडक मोहीम राबवली. या कारवाईत तब्बल 2 कोटी 27 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. नांदेड ग्रामीण पोलिसांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोदावरी नदीकाठावर अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर आज पहाटे 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत विशेष पथकाने नदीकाठावर सर्च मोहीम राबवली. या दरम्यान dumper, tractor, Poclain, JCB, dozer, boat, trolley, साखळी, स्टील वायर अशा विविध वाहनांसह मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या साहित्याची एकूण किंमत 2 कोटी 27 लाख रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणात पोलिसांनी 11 आरोपींवर गुन्हा दाखल केला असून आरोपींनी गोदावरी नदीपात्रातून अनधिकृतरित्या वाळू उपसा करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक फायदा घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणी भारतीय दंडसंहिता कलम 303, 325, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 48(7), 48(8) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईचे नेतृत्व उपविभागीय पोलीस अधिकारी उमेश चावला, नांदेड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अनिलकुमार कुंभारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
ए, कवट्या, ये की.